नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5:30.
गुड टाग.
<laughs> बघा, हिमांशू आमचा लागला आता जर्मनची भाषा शिकायला.
जर्मनीमध्ये गुड टाग म्हणतात.
तर मी म्हटली गुड इव्हनिंग, तर तो काय म्हणतो, जर्मनमध्ये कुठली भाषा म्हणतात?
गुड टाग.
बघा, तो म्हणतोय कुठली भाषा, कुठली भाषा म्हणता रे?
अगं, भाषा जर्मन.
हा.
Deutsche Sprechen.
बघा बघा, भाषा बघा. आता ह्यानी आपल्याला शिवी दिली तरी कळणार
आम्हालाच नाही शिकवली अजून, आम्हालाच नाही शिकवली अजून.
तेच तर, ह्यानी कुणी आपल्याला शिवी दिली किंवा हिमांशूने मला काही बडबड केली तर कळणार सुद्धा नाही आहे. कुठली भाषा? जर्मन ना?
जर्मन.
जर्मन भाषा शिकते तो. तर चला बघा.
कुठं?
हा.
कुठं जायचं?
कुठे जायचं नाही, मला जायचं कामाला. आता दोन चार भांडे तेवढं घासती, चहा करती आणि हे करती. हे का ते आता तिला झोप लागली, इतकं खोटं बोलते.
ते तर नेहमी झोपतच असते.
हिमांशू घरात आणि ती बाहेर, आणि काय म्हणतीये, मला हिमांशूने मारलं. इतके खोटारडी. तर चला बघा मित्रांनो, आम्ही घट नाही बसवले आणि मी साधी सिंपल पूजा
घट नाही बसवले, पण पूजा देवी बसवली.
देवी बसवली, साधा सिंपल पूजा करतो. बघा आमची पूजा कशी मांडली आहे आम्ही, देव वगैरे बघा कशी दिसते, छान आहे का? हे बघा, ते तिळाचं तेल आणला, इथे अखंड दिवा लावला, अखंड म्हणा काही. बघा, साधी सिंपल पूजा आम्ही अशी करतो. हे आमची पूजा असते. जागा नसल्यामुळे मी डायनिंग टेबलवरच आहे आणि डायनिंग टेबलवर सध्या आम्ही जेवत नाही, म्हणून इथे बघा देवाचंच सगळं सामान ठेवलेलं आहे. रांगोळी कशी वाटती? मी स्वतः हाताने बनवलेली आहे.
लोक जेवायला टेबल आणतात, आम्ही वस्तू ठेवायला टेबल आणलाय.
बघा. जसं आज नैवेद्य होता, कालचं होतं साखर, आजचं होतं दूध, तर आम्ही देवीला आज दूध ठेवले. तर चला मित्रांनो, आता चहा बनवते. चला बघा मित्रांनो, आता कामाला जायचं, नुसती धावपळ करून धावपळ करून माझी तब्येत बिघडली.
कामावर जायला उशीर व्हायला.
बघा किती तब्येत वीक झाली. काय करा, दिवसभर काम करा.
5 किलो वजन कमी झालं मित्रांनो.
5-6 किलो वजन कमी झालंय माझं.
चल जाऊ द्या, 10 राऊंड फिगर.
नाही नाही, एवढं 10 झालं असतं तर हे गालगुच्चे आत गेले असते.
राऊंड फिगर.
झालंय वजन कमी, तेवढं मला पण माहिती आहे, कारण नाही मी किती होती. एक प्रकार ठीक आहे, पण एवढं नाही. आता मला रोजचं 5-6 किलोमीटर चालावं लागतंय.
आम्ही मित्रांनो नवीन पदार्थ आणलाय भाजीत टाकायला.
काय पदार्थ आणलाय?
बघा, निरमा.
काय पदार्थ?
निरमा नेहमी किचन वाट्यावर असतोय, पण भाजीत टाकायलाच विसरून जातो.
अरे ते फरशी कपडे भिजवाय, फरशी फरशी पुसायला घेतलं होतं, तर ते तसंच राहिलंय. तर चला तर मित्रांनो, या चहा प्यायला.
लय छान लागते भाजी.
आता मी बनवते चहा, फेसाच फेस होईल, दुसऱ्या दिवशी जुलाबच होणार आहे. मी चहा बनवते, या चहा प्यायला. झिपरी बघा बघा बघा, झिपरी नसतं, झिपरीला काही काम नसतं, काय नसतं.